गणेशोत्सवाला अद्याप 3 महिने बाकी असले तरी मूर्तिकार मात्र आत्तापासूनच तयारीला लागले आहेत. त्यातही परदेशात असलेल्या भारतीयांनाही बाप्पाचा पाहुणचार करता यावा यासाठी बदलापूरचे तरुण उद्योजक निमेश जनवाड यांच्या चिंतामणी क्रिएशन्सकडून दरवर्षी हजारो गणपती बाप्पा परदेशात पाठवले जातात. बाप्पांचा हा प्रवास लांबचा असल्यानं अगदी 3 ते 4 महिन्या आधीपासूनच गणपती बाप्पांच्या परदेश वारीला सुरुवात होते. मागील वर्षी उद्योजक निमेश जनवाड यांनी नवा रेकॉर्ड करत तब्बल 70 ते 75 गणराया परदेशी पाठवले होते. यंदा हा सुद्धा रेकॉर्ड ब्रेक करण्याचं निमेश जनवाड यांनी ठरवला आणि तब्बल 80,000 गणराया ते यंदाच्या वर्षी परदेशी पाठवणार असल्याची माहिती त्यांनी दिली आहे. चिंतामणी क्रिएशन्सचं हे 8वं वर्ष असून 1-2 नाही तर तब्बल 22 देशांमध्ये बदलापूरच्या गणरायाची परदेशवारी होते. पर्यावरणपूरक असलेल्या या मूर्तींना मोठी मागणी परदेशात असलेली पाहायला मिळते. कॅनडासह अमेरिका, इंग्लंड, युरोप, आखाती देश, सिंगापूर, मलेशिया, थायलंड, ऑस्ट्रेलिया अशा जगातल्या अनेक देशांमध्ये निमेश जनवाड हे गणेश मूर्ती पाठवत असतात. या संदर्भात अधिक माहिती चिंतामणी क्रिएशन्सचे सर्वेसर्वा निमेश जनवाड यांनी दिली आहे.
दरवर्षी चिंतामणी क्रिएशनच्या माध्यमातून आम्ही हजारो पर्यावरणपूरक गणेश मूर्ती जगभरामध्ये पाठवत असतो आणि गेल्या वर्षी आम्ही जवळपास एक 75,000पेक्षा जास्त गणेश मूर्ती परदेशात पाठवल्या होत्या आणि विशेष म्हणजे त्या सर्व गणेश मूर्ती पर्यावरणपूरक होत्या. यावर्षी देखील आम्ही मार्चपासून गणेश मूर्ती परदेशात पाठवण्यास सुरुवात केली आणि जवळपास आत्तापर्यंत 80,000पेक्षा जास्त पर्यावरणपूरक गणेश मूर्ती आम्ही परदेशात पाठवत आहोत. यामध्ये विशेष उल्लेख म्हणजे America, Australia, Canada, London, Dubai, Mauritius, Singapore यासारख्या अनेक देशांमध्ये आम्ही पर्यावरणपूरक गणेश मूर्ती पाठवत आहोत. अजूनही गणेश मूर्ती जुलै अखेरपर्यंत सर्व जगभरांमध्ये आम्ही आमचा पोहोचवण्याचा मानस आहे. चिंतामणी क्रिएशन ही एक अशी संस्था आहे की आम्ही उद्योग करता करता भारतीय संस्कृती आणि त्याच्या परंपरेचे जतन पूर्ण जगभरात व्हावे आणि भारतीय संस्कृती जगभरामध्ये सर्वीकडे पोहोचावी हे आमचा एकमात्र उद्देश आहे. येणाऱ्या काळात 80,000हून जास्त गणेश मूर्त्या आम्ही परदेशात पाठवण्याचा आमचा प्रयत्न राहील. या पर्यावरणपूरक गणेश मूर्त्या शाडू मातीच्या गणेश मूर्त्या आहेत, तसेच पेपर लगद्यापासून बनवणाऱ्या गणेश मूर्त्या आहेत. तर या शाडू माती आणि पेपर लगद्यापासून बनवण्यात आलेल्या गणेश मूर्त्या आम्ही परदेशात पाठवतो.
प्रतिनिधी श्रद्धा ठोंबरे, आपले बदलापूर. मुलांचं उज्ज्वल भविष्य घडविण्यासाठी ICSE शाळेच्या शोधात आहात का? तर हा व्हिडिओ नक्की पहा. आंतरराष्ट्रीय दर्जाची शिक्षण पद्धती असलेली बदलापुरातील पहिली ICSE शाळा म्हणजेच विहा इंटरनॅशनल स्कूल.
पुस्तकी ज्ञानासोबतच सामाजिक, वैज्ञानिक, क्रीडाविषयक ज्ञानही येथे दिलं जातं. एवढंच नाही तर कविता पाठ करताना कवितेचं सादरीकरण, एकीचे बळ बालमनावर रुजवत शिक्षण, स्वतःचं काम स्वतः करण्याची शिकवण, प्री प्रायमरी पासूनच कॉम्प्युटरचे शिक्षण आणि आत्मविश्वास वाढीसाठी विविध उपक्रमही शाळा राबवते. विद्यार्थ्यांमध्ये विविध कलागुण असावेत यासाठी amphitheatre, swimming pool, football ground, digital classroom अशा अनेक सोयीसुविधांसह आता या शाळेच्या प्रवेश प्रक्रियेला सुरुवात झाली आहे. मग पालकांनो, वाट कसली बघताय? आजच आपल्या पाल्याचं भविष्य विहा इंटरनॅशनल स्कूल सोबत उज्ज्वल करा.